महाराष्ट्रावर तीव्र कमी दाब. आज रात्री महाराष्ट्रातील 14 जिल्ह्यांना अतिवृष्टीचा इशारा. सकाळपासून अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. विशेषतः विदर्भ, मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. अनेक जिल्ह्यांमध्ये पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज रात्री मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट देण्यात आला आहे. राज्यात पुढचे 4 ते 5 दिवस मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. येत्या 24 तासासाठी मराठवाडा, विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून पावसाचा हा धुमाकूळ मध्य महाराष्ट्र आणि कोकणातही असण्याची शक्यता आहे. सध्या बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्राचा प्रभाव महाराष्ट्रावर असून या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत राज्यातील सिंधुदुर्ग, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, धाराशिव, पुणे, सांगली, सोलापूर, अमरावती, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार, तर जळगाव, जालना, बीड, लातूर, बुलढाणा, अकोला, वर्धा, नागपूर या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार, तर नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.